नात्यांच्या पारंपरिक ज्या चौकटीला छेद देणारा आणि एका चित्रपटाच्या माध्यमातून एक नवीन विचारांची झलक देणारा एक चित्रपट 12 सप्टेंबरला रिलीज होणार आहे, ज्या चित्रपटाचं नाव आहे bin lagnachi goshta आणि त्याच्यामधले कलाकार आपल्यासोबत आहेत प्रिया बापट आणि उमेश कामत देखील आपल्यासोबत आहेत आणि एक वेगळ्या विषयावरती हा चित्रपट येत्या 12 सप्टेंबरला रिलीज होणार आहे. दोघांचंही स्वागत प्रहार न्यूज लाईनमध्ये. पहिल्यांदा मला हेच विचारायचं की तुमच्या दोघांमध्ये ह्या चित्रपटाची जेव्हा स्क्रिप्ट आली त्यांना पहिलं होकार कोणी दिला?
दोघांनाही स्क्रिप्ट विचारली, त्यामुळे दोघांनी एकत्र होकार दिला. एकाचा काही प्रश्न नव्हता. म्हणजे असं इंडिव्हिज्युअल आदित्य आमच्याकडे आला नाही, आधी बघूया प्रिया हो म्हणते का मग उमेशला विचारूया, किंवा आधी उमेशला विचारूया हो म्हणतोय का मग प्रियाला विचारूया. माझ्या मते त्यांनी आमच्याकडे मला फोन जो केला असाच की मला तुम्हाला दोघांना ऐकवायचंय आणि दोघांनी ऐका आणि मग दोघांनी सांगा तुम्हाला कसं वाटतंय ते. पण गोष्ट ऐकल्यानंतर आम्हाला दोघांनाही वाटलं की आपण करूया ही फिल्म आणि म्हणून आम्ही दोघांनी केली.
नाही, ते जसंच्या तसं अर्थात नाहीये, पण प्रत्येक नातं म्हटलं आणि प्रत्येक रिलेशनशिप म्हटली, कपल म्हटलं की ज्या गोष्टी कॉमन असतात त्या गोष्टी जरूर आम्हाला ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन आमच्यामध्ये रिलेट होत होत्या. सगळंच्या सगळं जसे आशय ऋती काय तसेच्या तसे काही आम्ही नाही होत. पण हां, म्हणजे मी म्हटलं तसं की मुलींना हवं असतं मुलांनी एक्सप्रेस करावं आणि युजली मुलगे करत नाहीत, किंवा ह्या ज्या काही कॉमन गोष्टी असतात ज्या मला असं वाटतं की प्रत्येक नात्यामध्ये प्रत्येकाला वाटत असतात, तर त्या गोष्टींबद्दल तशा गोष्टी बऱ्याचशा रिलेट झाल्या दोन्ही म्हणजे ह्या पात्रांशी आणि आमच्या रिअल लाईफमध्ये.
पण 12 वर्ष ते प्रदीर्घ काळ पुन्हा एकत्र येणं आणि त्याचा योगायोग म्हणून ही एक कथा तुमच्याकडे येणं, याचा कसा संयोग?
खरं सांगू का, 12 वर्षानंतर आपण सतत म्हणतो, पण एक तर आम्ही त्या मधल्या काळात नाटक केलं, म्हणजे दादा एक गुड न्यूज आहे हे नाटक हिने प्रोड्यूस केलं, मी काम केलं. आणि काय हवं सारखी वेब सिरीज आम्ही एकत्र केली आणि आता जरतरची गोष्ट हे नाटक सुद्धा आम्ही एकत्र करत आहोत. सो त्यामुळे असं नाही झालं की आम्ही एकत्र कधीच काम केलं नाही 12 वर्ष. वेगवेगळ्या माध्यमातनं वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही एकत्र काम करत होतो. फक्त मोठ्या पडद्यावरती आम्ही चित्रपटात आम्ही 12 वर्षानंतर एकत्र काम करतो. त्यामुळे असं झालं नाही की 12 वर्षांनंतर अचानक आम्ही कॅमेरासमोर एकत्र आलो आणि अरेच्चा काहीतरी वेगळंच वाटतंय <laughs> असं झालं नाही. हो, पण तरी सुद्धा
आपण कशी ऍक्टिंग करतो एकत्र?
पण डेफिनेटली मोठ्या पडद्याची एक वेगळी मजा असते आणि त्याच्या गमती जमती वेगळ्या असतात. सो ती अनुभवली आम्ही नक्की. आणखी वेगळं म्हणजे आम्ही पहिल्यांदा मात्र आम्ही दोघांनी भारताबाहेर शूटिंग केलं एकत्र, असं आम्ही ते आधी कधी केलं नव्हतं.
आपण एरवीच कधी कधी केलं नाहीये.
सो
हा.
हा, तू नव्हतं केलं. मी बाकी माझी मायलेक ही फिल्म होती, ती मी बाहेर शूट केली होती, पण अदरवाईज मी बाहेर असं शूट केलं नव्हतं. मी नाटकाचा प्रयोग केला होता. त्यामुळे ती एक तसे वेगवेगळ्या गोष्टी आम्ही शोधायचं म्हटलं तर तसं वेगळं शोधू शकतो की जे आतापर्यंत केलं नव्हतं, जे आता केलं. आणि अर्थात ह्या दिग्गज कलाकारांबरोबर आम्ही एकत्र काम करत होतो, सो ती गंमत वेगळी होती. आदित्य बरोबर मी अलिबाबा आणि चाळीशीतले चोर ह्याच्यातलं या बरोबर. अजून सांगायचं म्हणजे म्युझिकच्या बाबतीत मी नक्की सांगू शकेन, ऋषिकेश कामेरकर म्हणजे आम्ही एकत्र खरंच 12 वर्षानंतर केलं, कारण टाइम प्लीज या सिनेमाला त्याचं म्युझिक होतं, त्याचं गाणं होतं, त्यांनी मला तेव्हा पण प्लेबॅक दिला होता, आत्ताही या सिनेमात त्यांनी दिलाय. सो खरं तर माझं प्रियाचं आणि ऋषिकेशचं 12 वर्षानंतर खरंच एकत्र काम आहे, त्यामुळे ती एक वेगळी मजा आहे. मला असं वाटतं त्याचं उत्तर तुम्हाला 12 सप्टेंबरलाच मिळेल की हे आपल्या संस्कृतीच्या बाहेरचं आहे, संस्कृतीच्या आतलं आहे वगैरे, जे काही प्रश्न पडतायत लोकांना. माझ्या मते teaser आणि trailer त्याचसाठी असतात की लोकांना प्रश्न पडावेत, पण सिनेमा पाहिल्यानंतर आपण याच्यावरती जास्त बोलू शकू. मला असं वाटतं एखादा विचार किंवा मत मांडण्यासाठी काहीतरी सिच्युएशन असावी लागते. मग ती सिच्युएशन काय आहे त्याच्यावरनं आपण म्हणणं त्यांचं तेच आहे असं नाही ठरवू शकत. काय पद्धतीचा हा चित्रपट विचार मांडू इच्छितोय हे चित्रपट पाहिल्यानंतरच लोकांना खरं तर कळेल. सो मी सगळ्यांना हेच अपील करीन की 12 सप्टेंबरला तुम्ही चित्रपट पहा, मग छेद देण्यासाठी आम्हाला निवडला आहे की कशासाठी निवडलेला आहे ते आपण त्यानंतरच बोलू शकतो.
पण कधी कधी नुसती ती पात्र साकारणं आणि ती पात्र जगणं हे सुद्धा महत्वाचं असतं. त्या पात्रांनी प्रत्येक वेळेला मला काहीतरी आयुष्याची शिकवण द्यायलाच पाहिजे अशातला भाग नाहीये. आपण मनोरंजन क्षेत्रामध्ये आहोत, त्यामुळे जर माझं पात्र हर तऱ्हेने तुमचं मनोरंजन, आता या पात्राच्या प्रवासातनं प्रेक्षकांना काही मिळेल का, तर जरूर मिळेल. पण मला असं वाटतं की आमच्या दोघांची जी इक्वेशन किंवा जे नातं चित्रपटात आहे त्याच्यातनं मला असं वाटतं की मला रिलेटेबिलिटी जास्त आहे then मी ह्याच्यातनं काय शिकले. हॅव्हिंग सेड that, मला निवेदिताताई आणि गिरीश सरांची जी पात्र आहेत त्यांच्यामध्ये सतत एक वडीलधाऱ्यांचा तुम्हाला भास होत राहतो आणि ते जे काही या चित्रपटातनं सांगू पाहतायत हे मला असं वाटतं की प्रत्येक आई वडील आपल्या मुलांना कायमच सांगत असतील. सो ती शिकवण जे मला माहितीये माझे आई वडील पण मला हेच सांगतात आणि तुम्ही पण मला हेच सांगताय, आणि कधी कधी पुन्हा त्याचा प्रत्यय येतो की कसं ते बरोबर आहे किंवा कसं त्यांचं म्हणणं समजून घेणं जास्त गरजेचं आहे काळानुसार सुद्धा. सो त्या गोष्टींची जाणीव जरूर झाली, पण असं मी काही चित्रपटातनं एक काहीतरी शिकून घरी गेले असं काही नाही झालं.
मुळात सिनेमाचं शूटिंग लंडनला झालं, त्यामुळे वातावरण थंड होतं. <laughs> त्यामुळे सेटवरती पण वातावरण थंड होतं.
गमती जमतींचं पण
<laughs> गमती जमती बघायचं झालं तर <laughs>
आम्ही तिकडे चित्रपट करायला गेलो होतो, काम करायला गेलो होतो, गमती जमती करून फटके नसते दिले आदित्यने आम्हाला.
तिथे सुद्धा गमती जमती म्हणजे थंडीत आम्हाला आईस्क्रीम खायला लागत होतं आणि
हे सोया चाप यायचं ना रोज ते सेटवर.
हो. <laughs> सो खरं सांगू तर एकंदरच ना मराठी चित्रपट आणि हे म्हटल्यानंतर ना असं खूप प्रोफेशनल प्रोफेशनल वातावरण नसतं, खूप घरोब्याचं वातावरण असतं. त्यात तुम्ही भारताबाहेर अशा ठिकाणी एक तुमचं युनिट घेऊन जात आहात, त्यामुळे तिथे काय शूटिंग संपलं तर घरी जायचं हा मुद्दाच नसतो. त्यामुळे काम पण जास्त करायला लागतं. हॉटेलात जाऊन काय करणार, त्याच्यापेक्षा काम करा म्हणून आमच्याकडनं प्रोड्युसर काम पण जास्त करून घेतो. त्यामुळे काम जास्त होतं आणि मजा मस्ती कमी होते. त्यातल्या त्यात आम्ही काम करता करता मजा मस्ती शोधण्याचा प्रयत्न करतो. पण ह्या सिनेमाची डिमांड इतकी होती इमोशन वाईज किंवा तिची काही प्रत्येकाची वाक्य होती, तर मोठे मोठे सीन्स यांनी प्लॅन केले होते. म्हणजे कोरिओग्राफी पण आदित्यनी खूप काही वन शॉटच्या काही घेतल्या होत्या, जी वाक्य खूप आहेत पण तरी आम्हाला वन शॉट सगळे सीन्स करायचे होते. त्यामुळे तयारीलाच जास्त खरं तर वेळ गेला आमचा. आणि बाहेर म्हटल्यानंतर दिवसांचं रिस्ट्रिक्शन पण असतं. असं नाही चालत की बाबा चला 4 दिवस शूटिंग वाढलं तरी चालणार आहे, कारण येण्याचं तिकीट ठरलेलं असतं, त्याच्या आधीच तुम्हाला शूटिंग संपवायचं असतं. त्यामुळे मजा मस्ती थोडी कमीच झाली, काम जरा जास्त झालं, पण आम्ही ते कामच खूप एन्जॉय केलं.
Entertainment is a very serious business. हा.
अगदी बरोबर. म्हणजे खरंच दिग्दर्शक जर क्लॅरिटी असेल त्याच्या डोक्यात ना सिनेमाबद्दल, तर कलाकाराला खूप सोपं जातं. कठीण थोडंसं यासाठी जातं की त्याला जे हवंय ते तसंच तसं यायला पण पाहिजे, म्हणजे त्याच्यात कमी पडून चालत नाही. त्यामुळे त्याला जोपर्यंत पाहिजे तसा शॉट मिळत नाही तोपर्यंत आपल्याला करावा लागतो. पण क्लॅरिटी असल्यामुळे त्याला जास्त चांगलं कॅरेक्टर आणि सीन समजावता पण येतो. सो आपल्याला लवकर कळतं सुद्धा, अच्छा ह्याला हे म्हणायचंय. तो जर कन्फ्यूज असेल तर कलाकारापुढे पण अनेक प्रश्न तयार होतात की नक्की ह्याला हे म्हणायचंय की ते म्हणायचंय, मग मी असं केलं तर ह्याचा अर्थ वेगळा लागू शकतो. कारण कलाकार एक इमोशन वेगवेगळ्या पद्धतीने सांगू शकतो, एक वाक्य वेगवेगळ्या पद्धतीने डिलिव्हर करू शकतो. सो माझ्या डोक्यात जर एक विचार असेल, पण जर दिग्दर्शक म्हणून तो जर क्लिअर नसेल तर गडबड होऊ शकते की मी आता, कारण मला संपूर्ण पिक्चर त्या पद्धतीने माहिती नसतो की काय तो बघतो आहे. तो क्लिअर असेल ना तर तो म्हणतो नाही मला हे नकोय, मला हे एवढंच हवंय, की आपण ते तेवढं देतो आणि त्याचा इम्पॅक्ट ओव्हरऑल चांगला मिळतो. त्यामुळे आदित्य तसा खूप सॉर्टेड डिरेक्टर आहे. त्याला जे हवं असतं ते त्याला माहिती असतं, त्यामुळे तो सांगतो. आणि तो खूप ना इमोशन्स, वाक्य, संवाद ह्यावर भर देणारा आहे दिग्दर्शक. त्यामुळे त्याला ती वाक्य तशीच, त्याचा अर्थ त्याच पद्धतीने त्याला हवा असतो. तो येत नाही तोपर्यंत तो ओके करत नाही. पण सुदैवाने आम्हाला फार टेक्स घ्यावे लागले नाहीत. आदित्य बऱ्यापैकी आम्ही जे काही देत होतो ते त्याला पटत होतं आणि त्याला हवं तसं I hope film झालेली आहे फायनली.
असं काही खास विषय घेऊन पुन्हा आपली दोघांची जोडी या चित्रपटाच्या माध्यमातून येईल की मग कोणता तरी वेगळा विषय होता, या चित्रपटाची युती झालेली आहे?
नाही, आम्ही काही असं ठरवलं नव्हतं की एकत्र सिनेमा करायचा तर ह्या विषयाचा करूया किंवा त्या विषयाचा करूया. जी संहिता आपल्याला एकत्र करायला आवडेल ती करूया.
आता तुम्ही दोघं एकत्र आहात, एकत्र संसार तुमचं सुरू आहे आणि त्याच्यामध्येच एक चांगलं असं ट्युनिंगवाला सिनेमा यावा असं म्हणतो.
नाही, आम्ही कुठलाही विषय असला तर आमचं ट्युनिंग असंच दिसलं असतं. <laughs>
आणि आम्ही गेले 14 वर्ष लग्नात होतो, आता त्याच्या आधी कधीही आला असता तरी लग्न झालेलंच होतं.
माझ्या मते हीच ह्या चित्रपटाच्या कथेची ताकद आहे, कारण ह्याच्यात खूप ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. ही हा म्हणजे मला असं वाटतं की आपल्याला आपल्या खऱ्या आयुष्यात सुद्धा अनेक चढ उतार येत असतात. आपलं खरं तर आयुष्य नॉर्मल चालू असतं असं आपल्याला वाटतं आणि मध्येच अशी काहीतरी ट्विस्ट गोष्टी घडतात की आपलं आयुष्य इकडचं तिकडे होऊन जातं. सो म्हणून मला असं वाटतं की या चित्रपटाचा तो ठरवून केलेला स्क्रीन प्ले आहे आणि ती कथा ती डिमांड करते की ही जरी फॅमिली आणि जरी कंटेम्पररी विषय, आत्ताच्या पिढीचा विषय असला तरी त्याच्यात इतके चढ उतार आहेत की तुम्हाला असं कधीच होत नाही की अरे सिनेमा चाललाय आपला आपल्या आपल्या पेसनी. मध्ये अनेक तुम्हाला अचंबित करणारे प्रसंग येतात, त्यातनं गोष्ट वेगळीकडे वेगळ्या दिशेला जाते. पण ते करता करता अनेक चांगले विचार मांडले जातात नकळतपणे, कुठेही प्रीची न होता. ती ती कॅरेक्टर्स त्यांचे त्यांचे फिलॉसॉफी म्हणून अनेक चांगले विचार लोकांपर्यंत पोहोचवतात, जरी ट्विस्ट अँड टर्न्स असे वेगवेगळे असले तरी. सो माझ्या मते ती ह्या फिल्मची ताकद आहे.
bin lagnachi goshta, तुम्हाला नावावरनं कितीही त्याबद्दल कुतूहल प्रश्न पडत असले तरी हे अत्यंत सहकुटुंब बघण्याचा चित्रपट आहे आणि कुठल्याही एका कुठल्याही प्रकारची टोकाची भूमिका नसलेला चित्रपट आहे. मनोरंजन करणारा, तुम्हाला इमोशनल करणारा, हसवणारा, खिळवून ठेवणारा, पुन्हा प्रेमात पाडणारा आणि नात्यांबद्दल खूप काहीतरी मनापासून पुन्हा एकदा वाटून देणारा हा चित्रपट आहे. सो तुमच्या आईबरोबर, वडिलांबरोबर, नवऱ्याबरोबर, बॉयफ्रेंड बरोबर, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असाल तर त्यांच्याबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर हा चित्रपट 12 सप्टेंबरला चित्रपटगृहात नक्की बघा.